नमस्कार मंडळी, कसे आहात? तुम्हाला जर अमेरिकेत यायचं असेल तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला यायला हव्या आणि ह्या खूप गरजेच्या आहेत इथे. सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला इंग्लिश बोलता आली पाहिजे. I know खूप लोकांना इंग्लिश बोलता येते, पण इथे बेसिक जी लँग्वेज जास्त बोलली जाते ती इंग्लिश आहे. त्याच्यामुळे आपलं जे कन्व्हर्सेशन आहे, कम्युनिकेशन आहे, एकमेकांमध्ये होणारा संवाद आहे, इथे काही खरेदी करायला जा किंवा नॉर्मल कुणाला ग्रीट करता तर हे सगळं सोपं जातं. त्यामुळे इंग्लिश येणं खूप गरजेचं आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला ड्रायव्हिंग करता आली पाहिजे, कारण इथे अ, रिक्षा, सायकल, बसेस ची फ्रिक्वेन्सी अजिबात नाही आहे. रिक्षा तर त्याहूनही नाही आहे. कुठेही आपल्याला जायचं असेल, किराणा माल स- साठी सुद्धा जर जायचं असेल तर गाडी स्वतःची असणं फार गरजेचं. घरचं सगळं काम करता आलं पाहिजे, म्हणजे इथे आपलं घरकाम किंवा स्वयंपाक जो आहे तो करता आला पाहिजे, कारण इथे कामवाली बाई मिळत नाही. आपलं काम आपल्याला सगळं स्वतःच करावं लागतं. आणि अगदीच असं वाटलं की तुम्हाला कोणी कामवाली बाई ठेवायची असेल तर ती मॅक्सिकन असेल आणि तिला काही आपलं इंडियन फूड येणार नाही. त्याच्यामुळे आणि जरी ठेवली तरी त्या मेक्सिकन बाईचा पगार जवळजवळ आपल्याला शंभर डॉलर एका तासाचे द्यावे लागतात. तर त्यामुळे तुम्ही हिशोब करा आणि स्वतःचं जेवण स्वतःच बनवायला शिका. तर त्यामुळे ह्या गोष्टी असणं फार गरजेचे आहे. सो जर तुम्ही अमेरिकेत येत असाल तर ह्या गोष्टी नक्की आल्या पाहिजे. And welcome to America. Bye bye. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.